नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आगामी विधानसभा निवडणुकीआधी मोठा फटका बसण्याची शक्यता आहे, कारण तशा घडामोडी सध्या सुरू आहेत. विशेष म्हणजे महायुतीमधून सातत्याने काही नकारात्मक बातम्या समोर येत आहेत. तर शिवसेनेचे मंत्री तानाजी सावंत यांनी राष्ट्रवादीच्या मंत्र्यांसोबत बसल्याने आपल्याला उलट्या होतात असं वक्तव्य केल्याने महायुतीमधील धुसफूस चव्हाट्यावर आली आहे. पण आता महायुतीच्या वरिष्ठांनी हे प्रकरण निवाळलं होते, तरी देखील महायुतीमधील पक्षांना सातत्याने राजकीय धक्के बसताना दिसत आहे. कागलमध्ये भाजपाचे समरजित घाटगे हे राष्ट्रवादी शरद पवार गटाची तुतारी हाती घेणार आहेत. त्यानंतर आता फलटणमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते रामराजे निंबाळकर हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली, कारण त्यांचा तसा इशारा पक्षाला त्यांनी दिला आहे. आणि फलटणमध्ये महायुतीत फूट पडलेली पाहायला मिळत आहे. भाजपाचे माजी खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते रामराजे निंबाळकर यांच्यामध्ये लोकसभा निवडणुकीपासून शाब्दिक वार सुरू आहेत. तर फलटण येथे आज आयोजित केलेल्या एका बैठकीत रामराजे निंबाळकर यांनी भाजपाच्या रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याविषयी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे तक्रार करण्यात आल्याचे म्हटले आहे. आणि लोकसभा निवडणुकीवेळी भाजपाचे तत्कालीन खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना भाजपाकडून उमेदवारी जाहीर झाली होती, पण त्यांच्या उमेदवारीला रामराजे निंबाळकर यांचा विरोध होता. विशेष म्हणजे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी उमेदवारांची इच्छा आधीच बोलून दाखवली होती, पण रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर झाल्याने त्यांनी बंड पुकारला. त्यानंतर बऱ्याच बैठका घडून आल्या आणि अंतिमत त्यांनी शरद पवार गटात प्रवेश केला. तर शरद पवार गटाकडून त्यांना उमेदवारी जाहीर झाली आणि ते जिंकूनही आले. या काळात रामराजे निंबाळकर यांनी रणजितसिंह यांच्या विरोधात भूमिका मांडली होती. तर मित्रांनो, त्यानंतर आता पुन्हा त्यांनी तसा इशारा दिला आहे. याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.